आज धम्मध्वज रॅली काढण्यात आलेली आहे. अत्यंत चांगलं आणि खुशीचं वातावरण. हा माननीय सुधीरजी पाटील साहेब आणि बाकी सर्व आमचे बौद्ध प्रेमी, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही हा धम्मध्वजची रॅली मोठ्या प्रमाणात काढत आहोत, कारण लोकांना या धम्मध्वजद्वारे एक शांतीचा संदेश गेला पाहिजे आणि पुढे विजयादशमी आणि धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे. ह्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त आणि ह्या धम्म रॅलीचे आम्ही आयोजन दरवर्षी करतो, पण यावर्षी हा संदेश, बुद्धांचा संदेश, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश हा घरोघरी पोहोचला पाहिजे म्हणून हे धम्म रॅलीचे आम्ही आयोजन केलेले आहे आणि ही मोठ्या प्रमाणात इथून जाईल आणि आपला जे एकशे तीस एकर जमिनीचा जो वातीचा पेंडाल घातलेला आहे त्या पेंडालमध्ये तो समापन होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय जो पार्क आहे नाऱ्याला, एकशे तीस एकर जमिनीचा जो मुद्दा आहे तो मुद्दा आम्ही तो धरून घेतलेला आहे आणि त्याच्या समर्थनार्थ ही धम्म रॅली मोठ्या प्रमाणात काढलेली आहे की की सर्व बांधवांना, आमचे जे बौद्ध बांधव आहेत ह्या बांधवांना हा संदेश त्यांच्या घराघरीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि या एकशे तीस एकर जागा जागेमध्ये आमचा आंतरराष्ट्रीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क बनला पाहिजे, त्यासाठी हे धम्म रॅलीचं आयोजन आम्ही कर केलेलं आहे.
जय भीम. मी सुधीर पाटील, आंबेडकरी नाट्य कलावंत आणि दीक्षाभूमी संघर्ष समितीतर्फे हा एक आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत की दीक्षाभूमीचे जे स्मारक समिती आहे ते कुठेतरी मनुवाद्याच्या हातात गेलेली आहे आणि तेच मनुवादी लोक ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काही स्मारक असेल या किंवा कोणतीही वास्तू असेल त्याकरिता त्याला स्थानभूत करण्याकरता प्रयत्न करतात. तसाच एक प्रयत्न उत्तर नागपूर म्हणजे एकशे तीस एकर भूमीवर आपण पाहत आहोत की तिथे शहाण्णवपासून नारा पार्क होता. दोन हजार तीनला आपण घोषणा केल्या, लोकांना निवेदन दिले, त्यानंतर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क असा घोषित झाला, पण त्या आता पण विकास करण्यात आलेला नाही, त्याचा कोणत्याही प्रकार डेव्हलपमेंट करण्यात आला नाही. त्याकरिता त्याच्या समर्थनात लोकांना जनजागृती करून म्हणून आपण हे एकशे छप्पन फूट पंचशील धम्मध्वज रॅली घेऊन आपण या ठिकाणी जातो. फार मोठा ध्वज, भारतातला सर्वात पहिला ध्वज आहे. ह्या तो आकर्षण आहे आमच्या रॅलीचा आणि सर्व लोकांना विनंती आहे.
आणि
आतापर्यंत बिल्डर लोकांना काही जागा गेलेली नाही आहे. दोनशे एकर होती, सत्तर एकर जागा ऑलरेडी गेलेली आहे.
तीस एकर जागा त्याला डिस्प्यूट करून ठेवलेली आहे की देव काय देव म्हणून, आणि बिल्डर लोकांनी त्याच्यावर आपला कब्जा पण लिहिला, तर ते त्या ठिकाणी सुरीचं एक बोर्ड लागलेला आहे, पण ते अवैध आहे. ते आम्ही हस्तनाबूत करणारच आहोत. काही दिवसात आमचं आंदोलन कंटिन्यू चालू आहे. जेव्हापर्यंत जागा आम्हाला सरसकट मिळत नाही तेव्हापर्यंत तो आंदोलन आमचं संपणार नाही. आणि या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन करून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी जात आहोत. आपण सगळ्यांना विनंती की आपण सगळ्यांनी यावं, समर्थन द्यावं.
मी Chandu Patil, doctor Babasaheb Ambedkar international park कृती बचाव समिती, नारा, नागपूर. आज आमचा पाचवा दिवस आहे उपोषणाचा, साखळी उपोषणाचा. आणि गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही डॉक्युमेंटेशनचा पाठपुरावा करू करू थकलेलो आहे. नाईलाजानं आम्हाला या ठिकाणी उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला आहे आणि उपोषणामधूनच साखळी उपोषणाच्या नंतर आम्ही आमरण उपोषणपर्यंत आमची तयारी आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी सुनील लांजेवार. गेल्या दोन ते तीन महिन्यापासून आम्ही या पार्कसाठी आमचे समितीचे सगळे सदस्य पाठबळ घेता घेता एन आय टीमध्ये पत्रव्यवहार केला, परंतु एन आय टीचे जे आता सध्याचे चेअरमॅन आहेत मीना साहेब, त्यां त्यांनी आमच्या पत्राचा बरोबर काही उत्तर दिलं नाही. वारंवार त्यांना कळवून सांगून त्यांच्या कानावर काही उतर तरवरली नाही. म्हणून आम्ही आंबेडकरी जनतेला गेल्या दोन तीन महिन्यापासून आम्ही प्रत्येक बुद्धरात जाऊ जाऊ जनजागृती करून या ठिकाणी आम्ही आंदोलनाची सुरुवात केली आहे आणि आज हा पाचवा दिवस आहे. रोज चांगला प्रतिसाद मिळत आहे. आपापले कामं सोडून या ठिकाणी त्या या ठिकाणी बौद्ध बांधव आणि इतर समाजाचे पण लोक इथं भेट देत आहे.
जय भीम. मी मनोज सांगोडे. पंचवीस वर्षापासून वेद आर्य सतत या एकशे तीस एकर जमिनीच्या Doctor Babasaheb Ambedkar national international park जे आहे त्याच्यासाठी भांडत होते. ते आता म्हणजे चार पाच दिवसाच्या पहिले एक पेपरमध्ये न्यूज आली की हायकोर्टामध्ये याची लिटिगेशन आहे. तर ते एकटे भांडत होते, हालाकी बहुत लोक संघ होते त्याच्यावाल्या, पण ते मंदगतीनं चालत होते. त्याला तीव्र करण्याकरिता जे लोक आता आंदोलनामध्ये बसले आहेत, आमचे कर्तव्य बनते की आम्ही सगळ्याला सगळ्या मिळून सहकार्य केलं पाहिजे. हा पार्क जो आहे तो आमच्या बापाच्या नावानं आहे आणि ते मिळवण्यासाठी जो कोणता स्टेप आम्हाला घ्यावा लागेल ते, आणि हे जे आदेश देतील आम्हाला तो आम्ही आदेश पाळू, बस एवढंच सांगू शकतो.
या ठिकाणी आंदोलनाकरिता उपस्थित असलेले सर्व माझे बौद्ध बांधव, खरं म्हटलं तर हा आंदोलनाचा सहावा दिवस. तर नागपूरसुद्धा विकास माध्यमातून नागपूरचा नागपूरचा विकास साधावा या विकास साधावा याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्तर नागपूर नारा पार्क या ठिकाणी एकशे तीस एकर जमीन शासकीय दृष्टिकोनातून ती आरक्षित केलेली होती. आरक्षित केल्याच्या नंतर ह्या आरक्षित जमिनीला चोवीस वर्ष होऊन गेले, परंतु त्या ठिकाणी अजूनही पार्क झालेला नाही. का नाही झाला? तर खरं म्हटलं तर या ठिकाणी मनो मनुवादी विचारसरणीचे लोक असताना या ठिकाणी एन आय टीच्या मार्फत आंबेडकर पार्क बनावं म्हणून शासनसुद्धा झालं होतं. परंतु जे कृष्णा खोपडे आहेत, जे बाकीचे काही या ठिकाणी अजून मनुवादी विचारसरणीचे लोक आहेत, त्यांचा विचार असा होता की या ठिकाणी पार्क नाही व्हावा. तर वेद प्रकाश आर्य हे सातत्याने चोवीस वर्षापासून ह्या संघर्षाचा लढा लढत आहे. लढा लढत असताना त्यांना एवढं संघर्षाकरिता जो सपोर्ट आहे तो मिळाला नव्हता. तर आमचे जे आंबेडकरी अनुयायी आहे, आंबेडकर विचारवंत आहेत, आता येणारी जे काही निवडणूक आहे तर ह्या निवडणुकी निवडणूक आहेत त्यानुसार की जर आमचा हा जो प्रश्न आहे एकशे तीस एकर जमिनीचा जर मार्गी लागू होत असेल तर आम्ही का आंदोलन करावं नाही? तर आम्ही त्यांना त्यांच्या सपोर्टला घेऊ. तर आमच्या जे कृती समितीचे ते सर्व पदाधिकारी आहेत, सातत्याने इथे रात्रंदिवस मेहनत करून ह्या ठिकाणी पार्क बनवायला पाहिजे. ह्या ठिकाणी सर्वांची इच्छा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलेलं आहे आणि अस्पृश्यता नष्ट केलेली आहे. तरीही बाबासाहेबांची यांना म्हणजेच जे काही विचार आहेत बाबासाहेबांचे विचार यांना संपवायचे आहेत, बाबासाहेबांचे बाबासाहेबांना संपवायचं आहे. आणि जे गुलामगिरी आहे, जी चतुर्वर्ण व्यवस्था आहे या भारतामध्ये परत त्यांना आणायची आहे. तर हे असे मनुवादी विचारसरणीचे लोक आहेत. एकशे तीस एकर जमीन जी आहे ती देव आपल्या बिल्डरच्या घशात घालून यामध्ये शासकीय प्रशासकीय यंत्रणा सुद्धा सामील आहे की या ठिकाणी बाबासाहेबांचा पार्क व्हायला नको. पण आमचे जे बौद्ध अनुयायी आहेत यांची सर्वांची अशी विनंती आहे की या ठिकाणी एकशे तीस एकरवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पार्क होणारच म्हणजे होणारच. आणि आम्ही ह्या पार्क झाल्याशिवाय हे आंदोलन आम्ही उठवणार नाही. तर आम्ही हे आंदोलन नेहमीच सुरू राहील एवढे.
मी ॲडव्होकेट हंसराज भांगे.
अ, नुकतीच आमची वेदप्रकाश आर्य यांच्याशी भेट झाली. वेदप्रकाश आर्य यांच्या भेटीनंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की भांगेसाहेब, आपल्या या उत्तर नागपूरच्या राखीव मतदारसंघामध्ये, अनुसूचित जातीच्या राखीव मतदारसंघामध्ये नारा गावाच्या बाजूला दोन हजारमध्ये महाराष्ट्र शासनाने आंबेडकरी जनतेची मागणी नसताना सुद्धा महाराष्ट्र शासनाने एकशे तीस एकर जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅ इंटरनॅशनल पार्कसाठी राखीव ठेवलेली आहे. आणि नुकतंच जून चोवीसमध्ये एन आय टीनी टेंडरसुद्धा काढलेलं आहे. अजूनही ही जागा बिल्डरांच्या घशामध्ये महाराष्ट्र शासन घालू शकली नाही. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने अबाधित आहे. जर का आपण यावेळी हे आंदोलन उभं केलं नाही, मी एकटा भांडतो आहे, मी तुमच्या जातीचा नाही, मी तुमच्या धर्माचा नाही, परंतु मी एकोणीसशे शहाण्णव साली आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क व्हावा यासाठी मी प्रयत्न केला आणि मी असेपर्यंत, मी जिवंत असेपर्यंत हे पार्क व्हावं अशी माझी अपेक्षा आहे. परंतु माझ्या पाठीमागे लोकसंख्या नाही आहे, मला तुमच्या समाजाची आवश्यकता आहे आणि ही जबाबदारी त्यांनी चंदू पाटलावरती दिली. आम्ही आम्ही मिटिंगा घेतल्यात आणि त्या मिटिंगाच्या माध्यमातून आम्हाला समोर आलं, जर का यावेळेस आंबेडकरी जनता जर का जागृत झाली नाही तर कदाचित हे पार्क बिल्डरांच्या घशामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. कारण की दोन हजारपासनं अजूनपर्यंत गव्हर्नमेंटनी ही जी मालिक मौजेची जागा आहे त्याचं ॲक्विजिशन केलेलं नाही, ती जागा ॲक्वायर केली नाही. मालिक मौजाची जागा डी पीमध्ये त्यांनी दाखवलेली आहे, रिझ रिझर्व आहे, ते विकू शकत नाही, परंतु ती जागा अजूनही रिक त्यांनी त्याचं ॲक्विजिशन केलेलं नाही. आणि म्हणून आपल्यासमोर आंदोलनाशिवाय पर्याय नव्हता. आंदोलन कोणी समोर घ्यावं, कोणी खांद्यावरती घ्यावं, हा जेव्हा प्रश्न आला तेव्हा चंदू आणि सुनील ह्या दोघांनी त्यांना सांगितलं की साहेब आम्ही आमच्या खांद्यावरती धुरा घेऊ. अरे कोणाला ना तर कोणाला समोर जायचंच होतं. या दोघांनी आपल्या खांद्यावरती धुरा घेतली आणि हे आंदोलनाला आम्ही सुरुवात केली. आंदोलनाची सुरुवात आम्ही याच्यासाठी करतो आहे की न आता या दोन तीन महिन्यामध्ये कदाचित आचारसंहिता लागू शकेल, दहा दिवसामध्येही लागू शकेल, परंतु हा जो प्रश्न आहे हा प्रश्न या नागपूरच्या उत्तर नागपूरमधून महाराष्ट्राच्या मुंबईच्या विधानभवनापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि हा प्रश्न याच्यासाठी पोहोचला पाहिजे की कमीत कमी आचारसंहिता लागण्याच्या अगोदर पोहोचला पाहिजे आणि म्हणून हे आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे. आमची अपेक्षा एवढीच आहे की आम्हाला कोणाच्या बिल्डरच्या अगेन्स्टमध्ये आम्हाला जायचं नाही आहे. आम्हाला ज्या शासनाने आमची मागणी नसताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क घोषित केलं, ते इंटरनॅशनल पार्क अबाधित राहावं आणि या पार्कच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देश विदेशात पोहोचवावेत हीच अपेक्षा आमची आहे. धन्यवाद. आणि आपण या चॅनलच्या माध्यमातून जर हा प्रश्न शासनापर्यंत पोहोचवू शकला तर आम्ही अत्यंत आपले आभारी राहू. जय भीम.